नमस्कार मित्रांनो, माझ्या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला केसर गोटी या साबणाबद्दल सांगणार आहे. आणि हा काही साधारण साबण नाही आहे, हा एक फेशियल बार आहे. तुम्ही बघू शकता, हा छोट्याशा पॅकेटमध्ये आहे. छोट्या पॅकेटमध्ये जरी असला तरी ह्याचे गुण खूप छान आहेत. तुम्ही चेहऱ्यावर याला वापरले तर फेशियलसारखा निखार येईल. मी स्वतः याला खूप वर्ष वापरत आहे, पण सध्या लॉकडाऊनमुळे हा कुठे मिळत नव्हता, म्हणून मी तुम्हाला याचा रिव्ह्यू देऊ शकले नाही. पण आता हा मला मिळाला तर मी म्हटलं की तुम्हाला सगळ्यात आधी याचा रिव्ह्यू देऊन देऊ. मी ऑलरेडी याला यूज केलेले आहे, तुम्ही बघू शकता मी याला फोडलेले आहे, हे बघू शकता तुम्ही. तर मी याची पूर्ण माहिती आज तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर तुमच्या मित्रांबरोबर, फ्रेंड्स आणि फॅमिलीवर व्हिडिओ नक्की शेअर करा. हा जो फेशियल बार आहे तुम्हाला तुमच्या मेडिकल स्टोअरमध्ये, जनरल स्टोअरमध्ये मिळून जाईल. नाही मिळाला तर तुम्ही याला ऑनलाईनसुद्धा खरेदी करू शकता. याची ऑनलाईन लिंक मी माझ्या खाली व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन देईल, तुम्ही तिथून ऑनलाईन हा खरेदी करू शकता. हा आयुर्वेदिक आहे, 100% आयुर्वेदिक आहे, त्यामुळे याचे कोणतेही साईड इफेक्ट्स होणार नाहीत. तुम्ही जर अजून माझ्या चॅनल सखी अमृताला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, सबस्क्राईबच्या बटनवर दाबा आणि मग घंटीच्या बटनवर दाबा आणि अशा पद्धतीने ऑल करा. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा. गिरनार आयुर्वेदिक केसर गोटी फेशियल बार. वेगवेगळ्या प्रकारच्या केसर गोटी तुम्ही सुद्धा वापरून पाहिले असतील, पण हा खूपच इफेक्टिव्ह आहे. 100% शुद्ध केसरपासून हा बनवलेला आहे. तुमच्या चेहऱ्याला एक वेगळी झळाळी हा देईल. घरच्या घरी तुम्ही फेशियलसारखा निखार तुम्हाला मिळेल. मुलं मुली दोघीही हा वापरू शकता. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे 12 ते 14 वर्षापूर्वी सर्व मुलं, लहान मुलंसुद्धा हे वापरू शकता, पण 12 ते 14 वर्षावरील. खूपच छान आहे. हा किती रुपयाचा आहे? हा 25 रुपयाचा आहे. हा बरोबर ओळखलं तुम्ही, हा 30 ग्रॅम आहे, हा 25 रुपयाचा आहे. इथे किंमत लिहिलेली आहे. जसं मी तुम्हाला सांगितलं, मी ऑलरेडी हा यूज केलेला आहे, त्यामुळे हा ऑलरेडी मी फोडलेला आहे. हे बघू शकता, मी तुम्हाला बाहेर काढून दाखवते. अशा प्रकारे याची पॅकेजिंग येते आणि याच्यामध्ये सुद्धा अजून एक प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये हा पॅक केलेला असतो. मी ऑलरेडी याला यूज केलेले आहे. याच्यामध्ये हा पॅक केलेला होता, मी ऑलरेडी यूज केले आहे, त्यामुळे याचे एजेस जे आहे ते घासलेले आहेत. मी याला यूज केलेले आहे. हे बघू शकता, खूपच छान पद्धतीने हा येतो. हा 30 ग्रॅमचा आहे, 25 रुपयाचा आहे. तुम्हाला वाटेल हा खूप महाग आहे, पण तसं नाही आहे. 25 रुपयाच्या मानाने याचे जे इफेक्ट आहेत खूपच छान आहेत. याला लावल्यावर तुमची स्किन म्हणजे बापरे, खूपच छान प्रकारे ग्लोईंग करतो तुमचा चेहरा. खूपच छान फेशियल ग्लो होतो तुमच्या चेहऱ्यावर. जसं मी तुम्हाला आधीच सांगितले, गोरेपणासाठी केसर खूपच महत्त्वाचे असते आणि याच्यामध्ये 100% शुद्ध केसरयुक्त हा साबण त्यांनी बनवलेला आहे. तुम्ही पण घरच्या घरी सौंदर्यवती होऊ शकता. बरोबर ओळखले?
हे बघू शकता, खूपच छान प्रकारे फेशियल हा जो आहे तुमच्या स्किनला करून देईल. मी माझ्या हातावर हे तुम्हाला लावून दाखवते, पण त्याच्या आधी मी तुम्हाला सांगते की याच्यामध्ये यांनी काय काय वापरलेले आहे, या साबणामध्ये काय काय वापरलेले आहे. याच्यामध्ये यांनी केसरगोटीमध्ये आयुर्वेदिक औषधी वापरलेली आहे, जसं की शुद्ध केसर, चंदन, मध, बदामाचं तेल, नारळाचं तेल, ग्लिसरीन आणि ऑलिव्ह ऑइल आणि हळद हे सर्व याच्यामध्ये यांनी वापरलेले आहे. याच्यापासून हा बनवलेला आहे. याचा वापर करून तुम्ही सौंदर्यवती नक्कीच होऊ शकता. गिरनार कंपनीचा हा साबण आहे. याला कसे वापरायचे आहे हेही मी तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर तुमच्या मित्रांबरोबर, फ्रेंड्स आणि फॅमिलीबरोबर व्हिडिओ नक्की शेअर करा. हे जे आहे तुमच्या सौंदर्यामध्ये निखार आणेल, तुमच्या चेहऱ्यावर एक गोरा निखार आणेल. एक खूप चमत्कारिक साबण हा आहे. खूप छान पद्धतीने तुमच्या चेहऱ्यावर जो आहे हा नॅचरली ग्लो करेल. याच्यामध्ये केसर, चंदन, हळद आहे, जी तुमच्या चेहऱ्याची चमक वाढवायस मदत करते, तुमचा चेहरा गोरा करते. याच्यामध्ये जे आहे जे हळद वगैरे टाकलेले आहे, चंदन टाकले आहे, केसर टाकले आहे, त्यामुळे तुम्ही त्याचा कायमस्वरूपी वापर केला तर तुमच्या चेहऱ्यावर येणारे पुळ्या, मुरूम, डाग हे येणार नाहीत आणि तुमच्या चेहऱ्यावरचे काळे डाग असतील, पुळ्यांमुळे आले, मुरुमांमुळे आले, ते सुद्धा दूर होतील. तुम्ही जर याला डोळ्यांच्या आसपास लावले, जिथे डोळ्यांवर डाग सर्कल असतात, तुमच्या डोळ्याच्या खाली जे काळे काळे वर्तुळ झालेले असतात, त्याच्या आजूबाजूला तुम्ही जर याचा मसाज केला तर ते हळूहळू कमी होण्यास मदत होईल. या केसरगोटीमध्ये ऑलिव्ह ऑइल, ग्लिसरीन आणि मध टाकलेले आहे, जे तुमच्या चेहऱ्यावर सनटॅन झालं असेल त्यालासुद्धा हे दूर करेल. आणि तुम्ही जर याला दिवसातून 2 वेळा वापरले तर तुमच्या चेहऱ्यावर फ्रेश तुम्हाला वाटेल. खूपच छान पद्धतीने तुमचं स्किन ग्लो करेल. मी खूप वर्षापासून याला वापरत आहे. खूपच छान प्रोडक्ट आहे. तुम्ही बघू शकता किती छान छोटंसं आहे हा, पण खूप छान याचे रिझल्ट्स मिळतात. दिवसातून 2 वेळा जरी तुम्ही याला वापरले तरी तुमची स्किन खूपच ग्लोईंग आणि फेशियल केल्यासारखी वाटते. याचा वापर कसा करायचा आहे हे मी तुम्हाला आता सांगते. मी तुम्हाला माझ्या हातावर हा लावून दाखवते. जसे की तुम्हाला आधीच सांगितले, तुमच्या चेहऱ्यावर मुरूम, पुळ्या, जे काही चेहऱ्यावर काळेपणा वगैरे असेल तो निघून जाईल. नॅचरल ग्लोईंग तुमची स्किन दिसेल. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे घरच्या घरी तुम्ही फेशियलचा आनंदही घेऊ शकता. सगळ्यात आधी कोणताही फेस वॉश, साबण लावण्याच्या आधी तुम्हाला तुमच्या चेहऱ्याला जे आहे ते ओले करून घ्यायचे आहे, म्हणजे चेहरा धुवून घ्यायचा आहे साध्या पाण्याने, मग फेशियल बार किंवा साबण किंवा फेसवॉश लावायचा आहे. मी माझ्या हातावर तुम्हाला लावून दाखवते आणि मग तुम्हाला याचा कसा वापर करायचा हे सुद्धा सांगते. अशा प्रकारे जे आहे मी माझ्या हातावर ओले करून घेतलेले आहे.
हे बघू शकता, मी हातावर लावून घेतले आहे. पण तुम्हाला तुमचा चेहरा ओला करायचा आहे, साबण हातावर घ्यायचा आहे, अशा प्रकारे हातावर फेस तयार करायचा आहे, साबण ठेवून द्यायचा आहे आणि तो फेस आहे तो चेहऱ्यावर लावायचा आहे, हलक्या हाताने मसाज करायचा आहे. आता मी तुम्हाला माझ्या हातावर मसाज करून दाखवते. हे बघू शकता किती छान पद्धतीने याचा फेस झालेला आहे. हातावर लावायचा आहे म्हणून कमी साबण लावलेला आहे. चेहरा ओला करून घ्यायचा आणि मग चेहऱ्यावर हा साबण लावायचा आहे, याचा फेस लावायचा आहे, हलक्या हाताने मसाज करायची आहे. खूपच छान पद्धतीने तुमच्या चेहऱ्यावर जे काही डाग पोळ्या असतील ते दूर होण्यास हा साबण मदत करतो. याच्यामध्ये जे केसर, चंदन, हळद, ऑलिव्ह ऑइल, नारळाचे तेल, बदामाचे तेल आहे, ते तुमच्या स्किनला ग्लोईंग करण्यात मदत करतात, मॉइश्चराईज करतात. मध आहे जे अँटीबॅक्टेरियल आहे, खूपच छान पद्धतीने तुमच्या स्किनला हे फायदेशीर आहे. हे बघू शकता, मी आता तुम्हाला माझा हात धुवून दाखवते, म्हणजे तुम्हाला याचे इन्स्टंट रिझल्ट लगेच समजतील. हे बघू शकता, मी माझा हात धुवून घेतलेला आहे. आता मी तुम्हाला हात पुसून दाखवते, म्हणजे माझ्या दोघी हातांमधले रिझल्ट तुम्हाला नक्की समजेल. हे बघा, दोघी हातांमधला रिझल्ट खूपच छान पद्धतीने स्किन सॉफ्ट होते, खूपच तुम्हाला वेल्वेटसारखा फील होतो तुमच्या चेहऱ्यावर. दिवसातून 2 वेळा तुम्ही याला वापरले, तुमच्या चेहऱ्यावर सनटॅन वगैरे असेल, पुळ्या असतील, पोळ्यांचे डाग असतील, मुरमांचे डाग असतील, ते कमी होतात हळूहळू आणि खूप 100% इफेक्टिव्ह हे रिझल्ट आहे याचा. तुम्ही याचा वापर करून घरच्या घरी तुमच्या चेहऱ्याला ग्लो देऊ शकता. घरच्या घरी तुम्ही खूप छान पद्धतीने तुमच्या स्किनला ग्लो देऊ शकता. मुलं मुली दोघीही हे वापरू शकता, घरच्या घरी फेशियल करू शकता. खूपच छान पद्धतीने तुम्ही याचा वापर केला तर तुमच्या चेहऱ्यावर काहीही डार्क स्पॉट्स राहणार नाही, काहीही स्किन प्रॉब्लेम तुम्हाला राहणार नाही. माझ्याकडून या साबणासाठी एक बिग थम्सअप आहे आणि 5 आउट ऑफ 5 स्टार आहे. तुम्ही तुमच्या मेडिकल स्टोअरमध्ये जवळपास मिळाला तर बघा, नाही तर या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी याची लिंक देऊन देईल, तुम्ही हा ऑनलाईनसुद्धा खरेदी करू शकता. हा एवढा 25 रुपयाचा आहे, 30 ग्रॅम आहे. तुम्ही हा नक्की वापरून बघा आणि मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा की तुम्हाला याचा फायदा झाला का नाही. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.